नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर मोठा हल्लाबोल केला आहे. त्यांनी ऑपरेशन सिंदूर आणि त्यानंतर झालेल्या युद्धबंदीबाबत सरकारवर प्रश्न उपस्थित केले आहे. गेल्या काही दिवसांपासून इंडिया आघाडीसह विरोधकांनी घेतलेल्या आक्रमक पवित्र्याने आता अठ्ठावीस जुलै रोजी लोकसभेत आणि एकोणतीस जुलै रोजी राज्यसभेत ऑपरेशन सिंदूरवर चर्चा होईल. दोन्ही सभागृहात चर्चेसाठी प्रत्येकी सोळा तासांचा वेळ देण्यात आला आहे. संसदेचे पावसाळी अधिवेशन एकवीस जुलै रोजी सुरू झाले. गेल्या तीन दिवसांपासून विरोधक ऑपरेशन सिंदूर, बिहार मतदार पडताळणी यासारख्या मुद्द्यांवरून गोंधळ घालत आहेत. तीन दिवसात दोन्ही सभागृहात एक तासही सभागृहाचे कामकाज चालू शकले नाही. ट्रम्प यांनी पंचवीस वेळा युद्धबंदी पूर्ण केल्याचे सांगितले. ते कोण आहेत म्हणणारे हे त्यांचे काम नाही, पण पंतप्रधान मोदींनी यावर एकही उत्तर दिले नाही. दाल में कुछ काला है असे म्हणत राहुल यांनी हल्लाबोल केला आहे. विधानसभेत रमी खेळणारे माणिकराव कोकाटे यांच्याकडील कृषी मंत्रीपद काढून घेण्याच्या हालचाली सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यांच्याकडील खाते हे मकरंद पाटलांकडे देणार असल्याची माहिती समोर येत आहे. मकरंद पाटील यांच्याकडे सध्या मदत आणि पुनर्वसन खातं असून ते खातं माणिकराव कोकाटे यांच्याकडे सोपवण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विधानसभेत कामकाज सुरू असताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे मोबाईलवर रमी खेळताना दिसून आले होते. त्यावरून आपण यूट्यूबची जाहिरात स्किप करत होतो अशी सारवासारव कोकाटेंनी केली, परंतु त्यावरून विरोधकांच्या हाती आयतेच कोलीत मिळाले आणि सरकारवर टीका झाली. माणिकराव कोकाटे यांनी काहीही सांगितले तरी सरकारसाठी ते भूषणावह नाही अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली होती. तसेच राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनीही या प्रकरणी उघड नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर कोकाटे यांचे मंत्रिपद काढून घेण्याची चर्चा सुरू झाली, परंतु आपण काहीही चुकीचं केलं नाही असं माणिकराव कोकाटे म्हणाले. दौंड तालुक्यातील एका कला केंद्रामध्ये सोमवारी गोळीबार झाल्याची घटना घडल्याची माहिती आहे. दौंडमध्ये एका कला केंद्रात पुणे जिल्ह्यातील एका सत्ताधारी आमदाराच्या भावाने गोळीबार करत राडा केला असून त्यात एक तरुणी जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. अंधाधुंद गोळीबार करणारे हे कोण महाशय आहेत हे शोधण्याऐवजी पोलीस यंत्रणा सत्ताधारी दबावामुळे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करत असल्याची माहिती समोर येत आहे. तर माध्यमांशी बोलताना रोहित पवार म्हणाले, आमदाराच्या बंधूंनी त्या ठिकाणी गोळीबार केला, त्यात एका महिलेला इजा पोहोचली आहे. पोलीस जर माहिती दाबण्याचा प्रयत्न करत असतील तर हे योग्य ठरणार नाही. उद्या जर या सगळ्या गोष्टी खऱ्या निघाल्या तर पोलीस अधिकारी माहिती लपवत आहेत म्हणून कारवाई करावी लागेल. खरी माहिती लोकांसमोर आली पाहिजे. सत्तेतील लोकांचा दबाव आहे, त्या महिलेवर पण दबाव आहे, असंही रोहित पवार यांनी म्हटलं आहे.
परळीतील व्यापारी महादेव मुंडे हत्या प्रकरणी त्यांच्या पत्नीने तीव्र आंदोलन केल्यानंतर आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर सरकारने या प्रकरणी एस I T नेमली आहे. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनीही या प्रकरणी सरकारने एस I T नेमण्याची मागणी केली होती. दरम्यान वाल्मिक कराडनेच महादेव मुंडेंची हत्या केल्याचा आरोप वाल्मिक कराडचा जुना सहकारी असलेल्या विजयसिंग बांगर यांनी यापूर्वी केला होता. आता पुन्हा एकदा बांगर यांनी बीडमध्ये पत्रकार परिषद घेत महादेव मुंडेंना कसं आणि कुठं मारलं याची इत्थंभूत माहिती दिली. तसेच वाल्मिकी कराडसह त्यांचा मुलगा श्री कराडही या हत्या प्रकरणात सहभागी असल्याचे त्यांनी सांगितले आहे. कल्याणमध्ये रुग्णालयात काम करणाऱ्या मराठी मुलीला मारहाण केल्याचे प्रकरण समोर आले होते. आता या प्रकरणाचा नवा व्हिडिओ समोर आला आहे. हा व्हिडिओ रुग्णालयातील असल्याचे पाहायला मिळत आहे. या नव्या व्हिडिओत आरोपी त्याचे नातेवाईक रुग्णालयात गोंधळ घालत असल्याचे दिसत आहे. त्यावेळी आरोपी हा रिसेप्शनच्या दिशेने जात आहे. यानंतर त्याचे नातेवाईक त्याला बाहेर काढतात, तसेच त्याची आईही त्याला अडवत असल्याचे दिसत आहे. यानंतर रिसेप्शनवर असणारी तरुणी तिथे येते आणि त्याच्या वहिनीला कानशिलात लगावते. हा व्हिडिओ घटनेच्या आधीचा असल्याचे बोललं जात आहे. मात्र अद्याप याबद्दल कोणतीही माहिती समोर आलेली नाही. कल्याणमधील समोर आलेला हा व्हिडिओ कधीचा आहे याची कोणतीही माहिती उपलब्ध नाही. AWAAZ INDIA MARATHI या घटनेची पुष्टी करत नाही. दरम्यान या प्रकरणाचा तपास कल्याणमधील मानपाडा पोलीस करत आहेत. कल्याणमधील तरुणीला मारहाण प्रकरणात मुख्य आरोपी गोकुळ झा आणि त्याचा भाऊ रणजित झा दोघांनाही अटक झाली आहे. त्यांना आज दुपारी न्यायालयात हजर करण्यात आले. मुख्य आरोपी गोकुळ झा हा सराईत गुन्हेगार असल्याने पोलिसांनी पोलीस कोठडीची मागणी केली. त्यानंतर कोर्टाने दोन्ही आरोपींना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तसेच सीसीटीव्हीमध्ये कैद झालेल्या इतर आरोपींच्या नातेवाईकांची चौकशी केली जाणार आहे. डोंबिवलीच्या M I D C phase एक भागात आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास असणाऱ्या एरोसिल या कपड्यांच्या कारखान्यात भीषण आग लागली होती. अवघ्या काही मिनिटात संपूर्ण कारखान्याने पेट घेतला असून परिसरात प्रचंड धुराचे लोट गगनाला भिडताना दिसत आहेत. घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून अग्निशमन दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. डोंबिवलीतील M I D C phase एक परिसरात असलेल्या एरोसिल या कपड्यांच्या कारखान्याला आज मंगळवार दुपारी भीषण आग लागल्याची घटना समोर आली आहे. दुपारी साडेबारा ते एक वाजेच्या सुमारास लागलेल्या या आगीत काही मिनिटात संपूर्ण कारखाना पेटून उठला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आगीमुळे परिसरात प्रचंड मोठे काळ्या धुराचे लोट गगनाला भिडताना दिसून आले. आग इतकी भीषण होती की काही वेळातच संपूर्ण कारखाना आगीच्या भक्ष्यस्थानी गेला. आग विझवण्यासाठी कल्याण डोंबिवली महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून जवानांकडून आग आटोक्यात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.
सर्वसामान्यांना त्यांच्या हक्काचं घर स्वस्तात देण्याचा संकल्प राज्य शासनाने सोडला. स्वस्त आणि परवडणाऱ्या घरांचे स्वप्न लवकरच पूर्ण होईल. महाराष्ट्र सरकारचं दोन हजार पंचवीस मध्ये नवीन गृहनिर्माण धोरण जारी झालं आहे. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत या निर्णयावर शिक्कामोर्तब झाला. दोन हजार तीस पर्यंत राज्यातील सर्वांना परवडणारी पर्यावरणपूरक घरे उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट सरकारने समोर ठेवले आहे. स्वस्त आणि परवडणाऱ्या जोगी घरं देण्यासाठी सरकारने मोठे पावलं टाकली आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. या बैठकीत गृहनिर्माण, नगरविकास विभाग, ऊर्जा, विधी व न्याय विभाग आणि जलसंपदा विभागाबाबत निर्णय घेण्यात आले आहेत. नाना पाटेकरांचे गँगस्टरशी संबंध आहेत, मराठी माणूस म्हणत ते सहानुभूती घेत आहेत असा आरोप तनुश्री दत्तानं केलाय. भारतात हॅशटॅग मीटू चळवळीची सुरुवात करणाऱ्या बॉलिवूड अभिनेत्री तनुश्री दत्ताने नुकताच इंस्टाग्रामवर एक भावनिक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये ती सांगत आहे की गेल्या चार पाच वर्षापासून तिचा स्वतःच्या घरात छळ होत आहे. या व्हिडिओमध्ये ती रडताना दिसत आहे. तनुश्री दत्तानं अभिनेता नाना पाटेकरवर गंभीर आरोप केले आहेत. नाना पाटेकर आणि गँग त्रास देत असल्याचा आरोप तनुश्रीने केलाय. या व्यतिरिक्त तिच्या स्वतःच्याच घरात तिला मानसिक त्रासाला तसेच शारीरिक छळाला सामोरे जावं लागतंय असं तिने म्हटलं आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा आवाज इंडिया मराठी.